राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली असून सर्व राजकीय पक्ष सक्रिय झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर मुंबई महापालिका निवडणुकीसाठी raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या पक्षांमध्ये युती होणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान uddhav thackeray यांची एक स्फोटक मुलाखत shivsena ठाकरे गटच्या सामना या मुखपत्रात प्रकाशित होणार आहे. या मुलाखतीचा प्रोमो सामना संपादक संजय राऊत यांनी त्यांच्या एक्स या ट्विटर खात्यावर शेअर केला आहे. ही मुलाखत एकोणावीस आणि वीस जुलै रोजी दोन भागांमध्ये प्रसारित होणार आहे. या मुलाखतीत uddhav thackeray यांनी स्पष्टपणे अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय. त्यांनी raj thackeray यांचाही उल्लेख केलाय. प्रोमोमध्ये संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांतील त्यांच्या पक्षाच्या कामगिरीविषयी प्रश्न विचारले. यावर उत्तर देताना uddhav thackeray यांनी ठाकरे म्हणजे संघर्ष, मतलबी राजकारणासाठी नव्हे तर समाजासाठी असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली. राज ठाकरेही आता सोबत असल्याचं यावेळेला त्यांनी नमूद केलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.